संभाजीनगरमध्ये देखील याचे पडसाद उमटले. संभाजीनगरमधील 550 रुग्णालयं शनिवारी बंद ठेवली जात आहेत. कोलकातामधील महिला डॉक्टरच्या हत्येचा निषेध केला जातोय. इंडियन मेडिकल असोसिएशन निदर्शनं करणार आहेत, तर जवळपास 4000 शस्त्रक्रिया या रद्द करण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
कोलकाता येथे प्रशासनावरती डॉक्टरवरती बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केल्याचा प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. याचे पडसाद जे आहे ते संपूर्ण देशभरात पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आता याचे पडसाद जे आहे ते मोठ्या प्रमाणात उमटल्याचे पाहायला मिळत आहे. निवासी डॉक्टरांकडून मागील 4 दिवसापासून संप पुकारण्यात आला आहे, तर आज खाजगी डॉक्टरांकडून देखील त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथे संप पुकारण्यात आला आहे. क्रांती चौक या ठिकाणी आंदोलन देखील करण्यात येत आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या 550हून अधिक हॉस्पिटल जे आहेत ते बंद असणार आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमधील तब्बल 4500 शस्त्रक्रिया ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आल्या आहेत. तर 10,000 जणांची OPD जी आहे ती देखील बंद असणार आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी वैद्यकीय डॉक्टर आहेत. सर, काय सांगाल, काय निषेध करताय घटनेचा?
कोलकाता येथे 31 वर्षीय महिला डॉक्टरांवर जी बलात्कार करून निर्घृण हत्या करण्यात आली, त्या निषेधार्थ सर्व डॉक्टरांतर्फे देशव्यापी बंदचे हाक पुकारण्यात आले आहे. त्यावेळी फक्त अत्यावश्यक सेवा चालू राहतील, पण त्या 31 वर्षीय तरुणीवर महिला डॉक्टरांनी तिने 36 तासाची ड्युटी केल्यानंतर गेल्यानंतर तिच्यावरती बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. अशा घटना वारंवार घडत आहे. अशीच परिस्थिती महाराष्ट्रात देखील आहे. त्यामुळे डॉक्टरांमध्ये आणि त्यांच्या पालकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे आणि त्यामुळे इथून पुढे डॉक्टरी पेशा करणे फार अवघड झाले आहे. त्यामुळे त्यांचे पालक देखील भीतीच्या वातावरणामध्ये आहे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर इमर्जन्सी सेवा जी आहे ती चालू ठेवण्यात आली आहे. त्याच पद्धतीने त्या मुलीवरती बलात्कार झाला, तिला न्याय मिळावी अशी मागणी जी आहे ती आता डॉक्टरांकडून होताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.